Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कासमभाई मुलाणी, पांचनन नगर रहिवासी सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. मी आदरणीय सिडको कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग यांना विनंती करतो की तलोजा फेज वन आणि फेज टूमध्ये गेले अनेक दिवस पाणी पुरवठा कमी दाबाने होत आहे. अनेक सोसायट्यांना पाणी टँकरद्वारे विकत घ्यावे लागते. सोसायटीच्या सभासदांनी मासिक वर्गणी मेंटेनन्सकरिता जी जमा केली जाते ती सर्व रक्कम पाणी टँकर यांना देण्यातच जात असते. त्यामुळे नागरिकांना नाहक आर्थिक व मानसिक त्रासास सामोरे जावे लागत आहे. पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता या नात्याने आम्ही आपणास विनंती करीत आहोत की खारघर विभागीय अभियंते सन्माननीय श्री राहुल सरोदे साहेबांचा कार्यकालामध्ये नागरिकांचे फोन न उचलणे, उद्धट वर्तन करणे अशा अनेक तक्रारी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी पाचनन नगर रहिवासी सामाजिक संस्थेकडे दिलेल्या आहेत. गेले अनेक वर्ष पाचनन नगर रहिवासी सामाजिक संस्थेद्वारे सतत पाणी पुरवठा सुरळीत होण्याकरता अनेक आंदोलने, अनेक पत्रव्यवहार केल्यानंतर काही दिवसापुरता पाणी पुरवठा सुरळीत केला जातो. सन्माननीय महोदयांना सांगू इच्छितो, तलोजा फेज वन आणि फेज टू या विभागामध्ये पाचनन नगर रहिवासी सामाजिक संस्थेच्या वतीने सतत पाठपुरावा केल्यानंतर दोन्ही फेजमध्ये दहा दशलक्ष लिटर पाणी स्टोरेज टाक्या पाणी पुरवठा सुरळीत होण्याकरता बांधण्यात आलेल्या आहेत. पाणी टाक्या बांधूनसुद्धा नागरिकांची पाणी तहान सिडकोने अजूनपर्यंत पूर्णत्वास नेलेली नाही. तलोजा फेज वन आणि फेज टू या म या विभागात सिडकोचे अनेक प्रकल्प येऊ घातले आहेत व आलेले आहेत. गृहनिर्माण सोसायट्या मोठ्या प्रमाणात सिडकोने तयार केल्या असल्याने महाराष्ट्रातील तसेच मुंबई उपनगरे येथील नागरिकांनी सिडकोची घरे घेण्यास पसंती दिलेली असताना सिडकोकडून पाणी पुरवठ्याचे नियोजन होताना दिसत नाही. त्यामध्येच खारघर विभागीय अभियंते हे स्वतःला खाजगी टँकर माफिया समजत असून नागरिकांशी उद्धट वर्तन करणे, फोन न उचलणे असे अनेक प्रकार ते स्वतः करत आहेत. याबाबत कार्यकारी अभियंते यांना तसेच सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक एम डींना आम्ही नम्रपणे विनंती करतो की अशा अधिकाऱ्यांची तात्काळ अन्य विभागात ट्रान्सफर करण्यात यावी व पाणी पुरवठ्याबाबत चांगला समन्वय निर्माण होण्यासाठी नागरिकांशी सुसंवाद करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी. अन्यथा नाविलाजास्तव पांचनन नगर रहिवासी सामाजिक संस्थेद्वारे तलोजा फेज वन आणि फेज टूमध्ये सह्यांची मोहीम राबवून व्यवस्थापकीय संचालक एम डींना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.